तर काय म्हणता मी पोट्टे हो, तर welcome आहे तुमचं मावाला यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी हॉस्टेलवरून आलेला आहो इथे माझ्या घरी. तर आता दोन दिवस झाले मी आलेला होतो आणि माझी आई बनवत आहे माझ्यासाठी डोसा. तर आपण जाऊन बघूया की डोसा कसा बनवते. तर
हाय तिकडं
हा बघा डोसा. तर गाईज आपण पण ट्राय करून बघणार आहोत डोसा बनवण्यासाठी. तर आपण कॅमेरा देऊ गुंजनपाशी, माझ्या लहान बहिणीपाशी, आणि ती व्हिडिओ काढणार, मी डोसा बनवणार. तर चला डोसा बनवू. आता आपण बनवणार आहोत डोसा.
आलं ना, पुसलं ना.
तर असं करावं लागतं म्हणतं. कॅमेरा सरळ पकडून.
हातात ते घेतो. फिरव. मधात फिरव.
तर गाईज असा डोसा बनवावा लागतं.
इकडं झालं.
हा नवीन प्रकारचा डोसा आहे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
आणि आता आपण याच्यावर तेल सोडू.
धर.
आपण याला देऊ पलटी.
पकाचाच आहे.
तर गाईज आपला डोसा हा असा अशा प्रकारे बनवून तयार झालेला आहे. तर आता तुम्हाला डोसा सगळे बनवून झाल्यावर मग भेटतो खायच्या वेळेला, ठीक आहे. तर गाईज ही आहे माझी मम्मी, ही बनवणार आहे बाकीचा डोसा. आणि मी तोपर्यंत टेस्ट करून पाहून राहिलो.
खिडकी खोल.
टेस्ट करता करता दोन डोसा खाल्ला मी.
तर तुम्हाला चटणी वगैरे बनवून झाल्यावर भेटतो मी आणि मग क्लिप काढतो. ठीक आहे, बाय. तर गाईज, मम्मी डोसा बनवत आहे आणि मला काही घर गमत नाही आहे, तर डोसा बनवायला अर्धा तास टाइम लागते. तर आपण येऊ आता हिंडून फिरून. तर गाईज, बाहेर येत नाही घराच्या, तर आपली मित्रमंडळ इथे जमलेली होती. हे पाहू शकता तुम्ही शिनू भाऊ, हे सुमित भाऊ. तर यांच्यासोबत थोडंसं बोलून भेटतो तुम्हाला नंतर. तर गाईज, मी अर्ध्या घंट्यानं आलेलो आहो आता घरी. तर इकडे काय बघतो तर इकडे चालू होता अभ्यासाचा कार्यक्रम, अभ्यास करण्याचं नाटक. काहून कारण की काम काम आहे ना घरी करायची, जीवाकडे येते ना म्हणून. मग येऊन आलो मी आता इकडे आपल्या डोसाकडे. तर डोसा बनवण्याची प्रोसिजर चालूच होती. तर इकडे पाहू शकता तुम्ही, हे डोसा बनवून रेडी झाले आहे. तर गाईज, आपला डोसा आलेला आहे आता, तुम्ही पाहू शकता, पाहून घ्या.
घे, खाऊन घे. डोसा आलेला आहे. ढोंगणे दाखव आमच्याकडचं.
हा आहे डोसा, आता खातो मी, तुम्ही पहा फक्त. तुम्हाला भेटतो आता डोसा खाऊन झाल्यावर. तर गाईज, झालाय माझा डोसा खाऊन. तर भेटतो तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.